केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षा धरती आबा योजना अंतर्गत तुमसर तालुक्यातील चिखली येथे जिल्हा परिषद शाळेत सोळा जून दोन हजार पंचवीसला जनजातीय ग्राम उत्कर्षण अभियान योजनेअंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी जवळपास तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयाची हजेरी आवश्यक होती, परंतु अनेक विभागांनी या ठिकाणी गैरहजेरी लावल्यामुळे ज्या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते ते साध्य झाले नसल्याची तक्रार माजी पंचायत समिती सदस्य प्रभाताई पेंदाम यांनी केलेली आहे.
आज सोळा सहा दोन हजार चोवीसला धरती आबा योजनेअंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, परंतु ज्या अधिकाऱ्यांकडे ही समाधान शिबिराची जबाबदारी दिलेली होती ते अधिकारी इथे उपस्थित झाले नाही आणि लोकांचा समाधान झाले नाही. येथे दोन तीनच डिपार्टमेंटचे लोक हजर होते, त्यांची होती ते अधिकारी इथे उपस्थित झाले नाही आणि लोकांचा समाधान झाले नाही. येथे दोन तीनच डिपार्टमेंटचे लोक हजर होते. मेडिकल ऑफिसर हजर राहायला पाहिजे होते, कारण श्रावणबाळचे प्रमाणपत्र वितरण करा करायचे होते, परंतु ते हजर न झाल्यामुळे या गावातील आदिवासी लोकांना खूप त्रास झालेला आहे आणि सेतू केंद्रसुद्धा उपलब्ध करून दिलेलं नाही, त्याच्यामुळे सुद्धा भरपूर कामं थांबलेले आहेत. ही योजना म्हणजे असं वाटते की कागदावरच राबवत आहेत धरती आबाच्या नावावर आणि खरेखुरे लाभार्थ्यांना लाभ मिळतो की नाही आणि मिळणार की नाही अशी शंका आहे. म्हणून ज्या अधिकाऱ्यांवर याची जबाबदारी सोपवली होती सोपवलेली होती त्यांच्यावर योग्य त्यांची योग्य चौकशी करून कारवाई करावी व या समाधान शिबिराच्या सर्व लाभार्थ्यांना लाभ भेटला पाहिजे, हीच या प्रसंगी मागणी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस तुमसर शहरकडून नगर परिषद मुख्याधिकारी यांना नवीन प्रस्तावित वाढीव मालमत्ता कर आकारणी ही तुमसर नगरवासियांची आर्थिक नुकसान करणारी असून जी आकारणी करण्यात आली आहे त्यात अनेक त्रुट्या आहेत, तेव्हा नवीन प्रस्तावित वाढीव मालमत्ता कर वाढीव आकारणीला स्थगिती देण्यात यावी याकरता सतरा जूनला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पदाधिकारी व अन्य कार्यकर्ता उपस्थित होते.
तुमसरकडून तिरोड्याकडे जात असताना रेल्वे उड्डाण पूल संपताच तिथे तिरोड्याच्या दिशेने जाणाऱ्या बसला थांबा आहे आणि त्यामुळे प्रवासी तिथे थांबतात, पण त्या ठिकाणी कोणताही प्रवासी निवारा नाही आणि त्यामुळे प्रवाशांना भर उन्हात झाडाच्या सावलीचा आसरा घेऊन लहान मुलासह उभे राहावे लागत आहे. त्वरित या ठिकाणी प्रवासी निवाराची सुविधा द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.